Okay, let's go.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं V J graphics design या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आज आपण घटस्थापना व नवरात्र उत्सवानिमित्त मस्त असा बॅनर बनवला आहे. एकदम ग्रीन टोनमध्ये बॅनर बनवलेला आहे. तर तुम्ही बघू शकताय, सर्वप्रथम आपण आपलं फोटोशॉप ओपन करून घेतलेलं आहे आणि त्याची साईज आपण तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जे जे जी विड्थ आहे ते आपण नऊशे पिक्सेल्स ठेवलेले आहे आणि जी हाईट आहे ती बाराशे पिक्सेल ठेवलेले आहे. ते झाल्यानंतर आपण या ठिकाणी बघू शकता आणखीन एक लेअर ॲड करून घेतलेले आहे, कॉपी कॉपी करून ॲड करून घेतलेले आहे. आणि स-, नंतर काय केलं आहे आपण या ठिकाणी एक बॅकग्राऊंड ॲड केलेलं आहे टेम्पलचं, तुम्ही बघू शकता. आणि त्याला ब्लर इफेक्ट दिलेला आहे. ब्लर इफेक्ट दिल्यानंतर त्याला आपण कलर बॅलन्स पण ॲड केलेला आहे. ग्रीन टोन बनवायची आहे म्हणून थोडा कलर बॅलन्स ग्रीनमध्ये ॲड केलेला आहे. त्यानंतर त्याच, अ, याला आपण फोटो फिल्टर लावला आहे, तो पण बघू शकता. फोटो फिल्टर पण आपण नॉर्मल ग्रीन, तर ग्रीन असं थोडं नॉर्मल बॅकग्राऊंड तयार झालेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण एक बॅकग्राऊंड ॲड केलेला आहे, शॅडो म्हणता येईल त्याला, डॉटेड डॉटेड दिसते बघा गोल्डन कलरचे, त्याला पण एक आपण लेअर देऊन एक फिल्टर मारलेला आहे. त्यानंतर जे आपले जे मेन पेन जे आहे देवीची, तर ते या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण मस्तपैकी एच डी क्वालिटीमध्ये या ठिकाणी ॲड केलेले आहे, बघू शकताय मस्त एकदम मॅच होते ग्रीनला ग्रीन टोनला. त्यानंतर जे आहे जे मेन टेक्स्ट घटस्थापना व नवरात्रोत्सव, तर ते या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आपण या ठिकाणी टाईप करून घेतलेलं आहे, टाईप टूलमधनं तुम्ही टाईप करून टाकू शकताय. त्यानंतर त्याला आपण एक टेक्स्चर दिलेला आहे, ग्रीन बघू शकता, ग्रीन आणि थोडा येलो आहे नॉर्मल, तर दोन्ही नावाला आपण या ठिकाणी दिलेला आहे, बघू शकता मस्त. आणि शॅडो पण या ठिकाणी ॲड केलेले आहे. त्यानंतर सर्वांना मंगलमय शुभेच्छा असा टेक्स्ट आपण ॲड केलेला आहे. हा जो फॉन्ट आहे हा पॉपिन्स फॉन्ट या ठिकाणी आपण वापरलेला आहे आणि त्याला येथे दिसत नाही नॉर्मल, त्यासाठी एक रेक्टँगल तयार करून आपण त्याला त्याच्या मागे ॲड केलेला आहे. तुम्ही बघू शकता आता एकदम क्लिअर दिसतंय ते. तेवढं झाल्याच्या नंतर फिट करून घेतो, बघू शकताय. नंतर आपण या ठिकाणी एक फुलं ॲड केलेले आहेत दोन्ही बाजूला, या बाजूला आणि याच्या अपोजिट बाजूला पण या ठिकाणी पण ॲड केलेले आहे, तर बघू शकता. आणि वरच्या बाजूला पण आपण या ठिकाणी दिवे ॲड केलेले आहेत, तर बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी डिझाईन बनवलेले आहे. आणि त्यानंतर खाली आपली जी लेबल आहे ते पण तुम्ही बघू शकताय आपण या ठिकाणी ॲड केलेले आहे, बघू शकताय बघू शकताय तुम्ही या ठिकाणी.
बघू शकता एकदम बघू शकता एकदम कशी ॲड केलेली आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने आपण ग्रीन टोनमध्ये डिझाईन बनवलेली आहे. तर डिझाईन कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.